राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार तसेच प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या मान्यतेने जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी कोकण आयुक्तांकडे बारा नगरसेवकांच्या गटाची स्थापना केली आहे. ज्येष्ठ नगरसेवक अश्रफ शानू पठाण यांची ठाणे महानगरपालिकेच्या गटनेतेपदी निवड केल्याचं पत्र जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी कोकण विभागीय आयुक्तांना सादर केलं होतं. नुकत्याच झालेल्या ठाणे महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे व बारा नगरसेवक विजयी झाले आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी आपल्या बारा नगरसेवकांसह कोकण विभागीय आयुक्तांची भेट घेऊन गटस्थापना करीत असल्याचं पत्र दिलं आहे. ठाणे महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा स्वतंत्र गट असणार आहे. दरम्यान माजी विरोधी पक्षनेते अश्रफ शानू पठाण यांची गटनेतेपदी निवड करण्यात आलेली आहे. अश्रफ शानू पठाण हे ठाणे महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक असून मागील सत्रामध्ये त्यांनी विरोधी पक्षनेतेपदही भूषवलं आहे. ते यंदा सलग प्रभाग क्रमांक बत्तीसमधून तिसऱ्यांदा नगरसेवक झाले असून आपले पॅनल त्यांनी मोठ्या फरकाने जिंकलं आहे.